नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी युवकांनी परिश्रमपूर्वक अभ्यास करून प्रशासकीय सेवेत जावे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभुते. प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या युवकांचा गौरव समारंभ. ग्रामीण भागांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर युवकांनी परिश्रमपूर्वक अभ्यास करून प्रशासकीय सेवेत गेले पाहिजे. प्रशासकीय सेवेतून आपण सर्वसामान्यांचा विकास करू शकतो आणि समाजाचे भले करू शकतो, असे प्रतिपादन रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभुते यांनी केले. रहिमतपूर पोलीस ठाणे आणि मुस्लिम समाजाच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता रहिमतपूर शहरातील प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या युवकांचा गौरव समारंभ आणि करिअर गायडन्स शिबिरात अध्यक्षस्थानावरून विभुते बोलत होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते मोहसिन शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अन्न व नागरी पुरवठा विभागात पुरवठा निरीक्षकपदी निवड झालेले गौरव रवींद्र माने, सातारा पोलीस दलात निवड झालेली गौरी बाळासाहेब सावंत, अखिल नझीर शेख व राजेंद्र दत्तात्रय दुर्गाडे यांच्यासह जे ई ई परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या जय शौकत नदाफ यांचा विभुते यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. राजेंद्र दुर्गाडे हे गृहरक्षक दलातील जवान म्हणून रहिमतपूर येथे कार्यरत होते. दिवसभर कामकाज करून रात्री उशिरा ते अभ्यास करत होते. त्यांनी यश संपादन केल्याबाबत त्यांचा विषय विशेष गौरव करण्यात आला आहे. यावेळी मोहसिन शेख यांनी मुस्लिम समाजात शैक्षणिक जागृतीची गरज व्यक्त केली. अभ्यासिकेची निर्मिती करून समाजातील युवकांना प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी पाठबळ देण्याची विनंती त्यांनी केली. हाजी बबलूभाई शेख यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. नासिरभाई शेख, अबिदभाई सिद्दीकी, मनसूर मुल्ला, युनुस शेख, रहीम मुल्ला, हवालदार आप्पासाहेब शेडगे, महेश देशमुख पवार यांच्यासह मुस्लिम समाजबांधव उपस्थित होते.
आता तुम्ही सायन्स करतोय म्हटल्यानंतर तुला त्याच्यामध्ये संधी आहे. आपण ज्यावेळी नीट आणि जेईई देतो त्यावेळी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा I I T कुठून ॲडमिशन होते त्या ठिकाणी जर ॲडमिशन मिळालं आणि तिथून जर तुम्ही क्वालिफाय झाला तर तिथं निश्चित पगार आणि हे ते खाजगी मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज असेल त्याच्या काही पट असते. म्हणजे जर इथं दोन लाख असेल तर तिथे वीस लाख आणि पन्नास लाख सुद्धा असू शकते. ही अचिव्हमेंट आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, मेडिकल फील्डला जर आपले कोण जाणार असेल, जसं जेईई नीट परीक्षा आहे. जर मेडिकल फील्डला गेले तर खाजगी मेडिकल कॉलेजला तुम्ही जावा आणि एक सरकारी मेडिकल कॉलेज जावा, अशा दोन जर वेगवेगळे बघितले तर खाजगी मेडिकल कॉलेजचं जे काही डोनेशन असतं, त्याचे जे परीक्षा फीज असत आहे ते काही न परवडण्यासारखं असतं. त्याच ऐवजी तुम्ही जर नीट परीक्षा जर क्वालिफाय झालं तर तुम्हाला शासनाकडून मला वाटतं सत्तर का ऐंशी हजार रुपये स्टायपेंड भेटतो की तुम्ही त्या कॉलेजला ऍडमिशन घेतले असं म्हणून. म्हणजे तुम्ही जर नीट परीक्षा पास झाले आणि तुम्ही एज्युकेशन इयरमध्ये समजा शासकीय मेडिकल कॉलेज असतात, आपल्या सातारा कॉलेज बांधकामावर ते चालू आहे आपल्या कोरेगाव रोडला, बी जे मेडिकल कॉलेज असेल किंवा सांगलीला आहे, त्याचबरोबर सोलापूर आहे, तुम्ही त्या मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेतलं की तुम्हाला सरकारकडून सत्तर ते ऐंशी हजार रुपये तुम्हाला स्टायपेंड भेटतो. कशासाठी? की तुम्ही ते वैद्यकीय व्यवसाय किंवा तुम्ही डॉक्टर शिक्षण घेता. तेच तुम्ही खाजगी कॉलेजला नंतर गेला तर तुम्हाला पैसे द्यावे लागते, पण तुम्हाला शासनाकडून कुठले पैसे भेटत नाही. ही सुद्धा मोठी अचिव्हमेंट आहे. त्यासाठी जसं त्यांनी सांगितलं की आपल्या प्रयत्नामध्ये सातत्य पाहिजे. एक वर्ष दोन वर्ष तुम्ही प्रयत्न करा, पण तुम्ही जर एकदा कुठल्या शासकीय मेडिकल कॉलेजला गेला, कुठल्या I I T मध्ये गेला, एखाद्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला चांगला गेला तर ती एवढी अचिव्हमेंट आहे की सध्यामध्ये ह्या दुनियेमध्ये आणि सध्या जगात फक्त क्वालिटी बघितली जाते. जर शासकीय आता जेईई मधनं पास झाले, यांचं इंजिनिअरिंग ज्यावेळी फायनल इयर असतील ना त्याच्या अगोदरच कमीत कमी दहा वीस लाख रुपयाचं कमीत कमी पॅकेजची नोकरीसाठी एखादी कंपनी त्यांना ऑफर देणार आहे, लक्षात घ्या, शेवटच्या वर्षाला असताना. तसंच सेम आहे इकडं तुम्ही शासकीय मेडिकल कॉलेजला नुसतं ऍडमिशन जर घेतलं, शासनाकडून पैसे मिळतात, पास झाल्या झाल्या एक तुमचा एक वेगळा ब्रँड बनतो की शासकीय मेडिकल कॉलेजमधून हे डॉक्टर झालाय म्हणून. आणि आपल्या समाजामध्ये डॉक्टरसारखी आणि याच्यासारखी समाजसेवा करण्याचे दुसरं साधन नाही. कारण मी असे भरपूर पुण्यामध्ये मोठे मोठे डॉक्टर बघितले आहेत की एखादं पुण्यामध्ये त्या एरिया सांगते रामकृष्ण मठ आहे, मला वाटते सिंहगड रोडच्या तिथं, किंवा कोंढव्यामध्ये मला ते पण सांगते कारण मी बऱ्याच येत आलो, एक मस्जिद असतं की त्या ठिकाणी इतके वेल क्वालिफाईड डॉक्टर आहेत जे पुण्यामध्ये नामांकित डॉक्टर म्हणजे हॉस्पिटल आहे, जसे जहांगीर असेल, रुबी हॉल असेल, तिथं त्यांना एक पेशंट तपासायला गेले चार दोन हजार रुपये त्यांची ओपीडीची फी असते. ते डॉक्टर काय करतात माहितीये का, समाजसेवा म्हणून एक रुपये न घेता त्या ठिकाणी बसून आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एक दिवस ठरलेला असतो तिथं समाजसेवा करत असते. हे पुण्याचं काम आहे की ज्या गरिबांना, त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की अशी बरीच लोक समाजातली की रुबी हॉलच्या ठिकाणी जहांगीर हॉस्पिटलला येऊन ट्रीटमेंट करायची त्यांना फीस परवडत आहे, ते स्वतः अशा धर्मादाय एखादं ठिकाणी जात आहे. कारण जे आपण हॉल आज मिटिंग घेतली ह्याला काय आपलं कुठलं भाडं नाही, कारण आपल्या सारखं जे इंटेन्शन आहे ते स्वच्छ आहे. तसे डॉक्टर लोक त्या ठिकाणी बसतात आणि लोकांना फ्रीमध्ये समाजसेवा उपचार करतात, गोळ्या लिहून देत आहेत की ज्या त्यांच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर चार चार पाच पाच हजार रुपये फी असते. ही सुद्धा समाजसेवा होते. तर आपल्यामधला एखादा मुलगा जसा इंजिनियर झाला तसा एखादा डॉक्टर झाला, त्याच्याकडून हा ह्यातच जर काही जे असेल आपले लोक आहेत त्यांची जरी सेवा झाली तरी सुद्धा ही पुण्याचं काम आहे आणि एक समाजाचं आपण देणं लागतोय, ते देणं परत दिल्यासारखं जी भावना आपल्यामध्ये येईल, त्यासाठी आपण जे प्रयत्न करताय त्याने त्या अनुषंगानं सुद्धा कसोशीनं प्रयत्न केलं पाहिजे आणि त्या परीक्षा दिल्या पाहिजेत. असं नाही की बारावीचं वर्ष संपल्यानंतर मला फॉर्म भरायचं माहीत नाही, परीक्षा माहीत नाही, तर त्या अनुषंगानं सुद्धा आपण प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. Thank you.
दोन वर्ष दिवसाचा दहा तास अभ्यास केला आहे each day. The persistency is the key. तुम्ही एक दिवस करून फायदा नाही आहे, तुम्ही तेच मोटिवेशननी रोज केलं पाहिजे, तरच तुम्हाला यश भेटेल. आणि असं नका विचार करू की खूप लेट झाला स्टार्ट करायला आता, की वेळ निघून गेली आहे, असं नसतं कधी. तुम्ही जेव्हा पण स्टार्ट करतात तेव्हा लवकरात लवकर तुम्ही स्टार्ट केलं तरी चालेल. तुम्हाला एक सेल्फ मोटिवेशन पाहिजे की का करायचं मला, आणि ते एक डिसाईड करून ठेवायचं, लाईक एम डिसाईड करायचा, short term goals, long term goals, दिवसाचा, आठवड्याचा, तेवढे एम्स तुमचे कंप्लीट व्हायला पाहिजे. तू ब्रेकडाऊन करा, मोठा गोल आहे, छोटं ब्रेकडाऊन करा त्याला, ते खूप हेल्प होतात परत. ठीक आहे, आता बाकीचे आहेत त्यांचं यांचं पण कॉंग्रॅच्युलेट करतो मी. सरांनी पण खूप चांगलं बोललं. ठीक आहे, थांबतो मी इकडे.
आणि पहिल्यांदा आम्हाला काय शाळेत याला माहिती आहे, माझा गणिताचा पहिला छत्तीस आहे. आपल्याला काय, आपल्याला कधी गणित अख्ख्या जिंदगीत जमलं नाही. पण पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला माझ्यावर अशी घटना घडली, एकोणीस वीसला सर, ती मी डोक्यातच ठेवलं, जी येत नाही तीच पहिली करायचं. जी त्या म्हणजे त्या आठवीला मी असं लडकून घेऊन आलो, मला येतच नव्हतं, मी तीच करायचं, नाही आलं तरी तीच करायचं. कमीत कमी सहा महिने तीच गोष्ट केली आणि गणित असं केलं की परत जिंदगीत मला आजपर्यंत कधी पुस्तक उघडायचं मला कधी वाटलं. आणि दोन हजार सतरा साली मी या पोलीस भरती क्षेत्रात आलो. दोन हजार सतराला पोलीस भरतीला सुरुवात केली. जाईल तिथे सर एक आणि दोन तीन मार्कांचं भेटून जाईल तिथे. तर माझा भाऊ सुद्धा मला म्हणजे लोक असं बोलले की माझ्या घरची माझ्या ती मी यावर्षी मी ठरवलं, तू काय पण झालं तरी आपल्याला व्हायचं. मी कुठल्याच सणाला सर यावर्षी मी गेलो, कुठल्याच सणाला, कुठली ती रमजान ईद असू नाही तर कुठली असू, कोणत्याच सणाला मी यावर्षी गेलो नाही. पण जी करायचं होतं ते मी केलंच. हा.
मध्ये नाव उज्ज्वल करावं, या पंचक्रोशीचं नाव उज्ज्वल करावं असेही आम्ही प्रेरणा घेऊन या कार्यक्रमात हजर झालेलो आहे. तर या निमित्ताने मी विभूते साहेबांना विनंती करतो की त्यांनी गौरी मॅडम यांचं स्वागत, यांच्या सातारा पोलीस मध्ये त्यांची नियुक्ती झाली आहे. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर गौरव माने अन्न पुरवठा निरीक्षक पदी यांची नियुक्ती झालेली आहे. तर मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर सातारा पोलीस मध्ये नियुक्त झालेले नुकतेच अखिलभाई शेख यांचा सत्कार विभूते साहेबांनी करावा, मी अशी त्यांना विनंती करतो. रहिमतपूर पंचक्रोशीचे सातारा पोलीस मध्ये नियुक्त झालेले राजेंद्र दुर्गाडे साहेब पोलीसमध्ये यांची नियुक्ती झाली आहे, त्यांचा सत्कार विभूते साहेब करतात, त्यांनी त्यांचा सहकार करावा.